या ठिकाणी इतकं सुंदर भव्य दिव्य आंतरराष्ट्रीय दर्जाचं असं हे स्टेडियम ज्यांनी उभारलेलं आहे आणि आज ही महाराष्ट्र केसरी लढत कुस्तीची ही स्पर्धा या देवळी शहरामध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी घेतलेली आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर. माजी खासदार माननीय श्री तडस सर आपल्याशी सुसंवाद साधतील आणि सर्व खेळाडूंना शुभेच्छा सदिच्छा देतील.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं महाराष्ट्र महिला केसरी किताब आणि वरिष्ठ महाराष्ट्र महिला राज्यस्तरीय अजिंक्य संस्कृतीच्या या समारोपी कार्यक्रमामध्ये उपस्थित या महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, महसूल मंत्री, आमचे नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, या ठिकाणी उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म राज्यमंत्री पंकजी भोयर साहेब, आमचे सहकारी खासदार अनिलजी बोंडे साहेब, अखिल भारतीय संघटन मंत्री क्रीडा भारती प्रसादजी महानकरजी, या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष या भागातील लोकप्रिय आमदार राजेश बकानेजी, आर्वीचे आमदार सुमितजी वानखेडे, धामणगावचे आमदार प्रतापजी अडसड, वरुड मोर्शीचे आमदार उमेशजी आवलकरजी, जिल्हाधिकारी मॅडम, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी योगेश दोडकेजी, सुनीलजी गफाडजी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, कालपासून या स्पर्धेला सुरुवात झाली आणि जवळजवळ 150च्या वर कुस्त्या या ठिकाणी झाल्या. साहेब, महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वतीनं आम्ही 2 वर्षापासून जे कामगिरी केली ते 5 राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या 150 कुस्तीगिरांनी सहभाग घेतला होता आणि 78 कुस्तीगिरांनी सुवर्ण पदक मारण्याचा विक्रम या महाराष्ट्राच्या कुस्तीगिरांना या ठिकाणी केला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर आशियन गेममध्ये वर्ल्ड चॅम्पियन 2024 मध्ये महाराष्ट्राच्या 14 कुस्तीगिरांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर कुस्ती स्पर्धेत पदके मिळवली आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं जे काही हे सर्व मल्ल आहे साहेब, पहिल्यांदा इतिहासामध्ये आम्ही सर्वांचा सन्मान करणार आहे आणि 9 ते 10 लाख रुपये आम्ही त्यांना वाटणार आहे. पहिले तर अशी परिस्थिती होती की महाराष्ट्र केसरी झाला त्याला कधी पैसेही मिळत नव्हती, ही परिस्थिती होती. पण आम्ही सर्वांनी सर्व मल्ल एकत्रित आलो. ते आमचे योगेश दोडकेजी असो की आमचे संदीप बापा भोंडवे असो की मुरली अण्णा मोहोळ असो, सर्वांनी एकत्रित येऊन या कुस्तीगिराला ऑलिम्पिक दर्जा कसा निर्माण होईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहे. साहेब, खरं तर कुस्तीगिराला राजाश्रय पाहिजे आणि मामासाहेब मोहोळ असो यांच्यानंतर खरं तर या कुस्तीगिराला राजाश्रय देण्याचं काम या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. कधी कधी आम्ही म्हणत होतो की महाराष्ट्राचा क्रीडा धोरण आणि हरियाणाचा क्रीडा धोरण हे वेगळं कसं, कुस्तीगीर तर महाराष्ट्रात जास्त आहे. हरियाणाचे पैलवान ऑलिम्पिकमध्ये जाते, हरियाणाचे पैलवान कॉमनवेल्थमध्ये जाते, आशियाडमध्ये जाते, परंतु महाराष्ट्राचे पैलवान जाऊन सुद्धा त्यांना नोकरी मिळत नाही. आणि साहेब, आपण महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद ज्यावेळेस नागपूरला घेतली त्यावेळेस आपण आवाहन केलं होतं की महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरीला DYSP बनवलं पाहिजे आणि त्यानंतर तर खरं आमच्या पैलवानाला राजाश्रय मिळण्याचं काम झालं. राहुल आवाडे असो का नरसिंग यादव असो, जेव्हा ऑलिम्पिकमध्ये गेले यांना डायरेक्ट DYSPची नोकरी मिळाली. विजय चौधरीला DYSPची नोकरी मिळाली. खरं शाहू महाराजांनंतर तर या कुस्तीगिराला राजाश्रय देण्याचं काम या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस केले. आमच्या हिंद केसरी महाराष्ट्र केसरीला 1,500 रुपये फक्त मानधन मिळत होतं, ते आता 15,000 रुपये मिळवून देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं.
महाराष्ट्राचा कुस्तीगीर हा येणाऱ्या काळात मी दाव्यानं आपल्याला सांगतो साहेब की ऑलिम्पिकमध्ये चमकल्याशिवाय राहणार नाही. 1952 मध्ये खाशाबा जाधव नंतर महाराष्ट्राचा कोणीच मल्ल ऑलिम्पिकचं पदक आणू शकलं नाही. ते आमच्या या माध्यमातून महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहे. मला आपल्याकडे मागणी आहे साहेब, मागच्या वर्षी म्हणजे 2 वर्षाच्या अगोदर कधी आम्हाला 10 लाख रुपये मिळायचे, 15 लाख रुपये मिळायचे, पण देवेंद्रजी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी 1 करोड रुपये जाहीर केला आणि तो आम्हाला मिळाला. पण आता महाराष्ट्र केसरी महिला कुस्ती स्पर्धेसाठी आम्हाला अजूनपर्यंत आता पहिल्यांदा आम्ही तुम्हाला मागणी करतो की 25 लाखाची आम्ही मागणी करतो, आम्हाला ते द्यावं, कारण आम्हाला कुस्त्या घेताना खूप अडचणी येते साहेब. ह्या सर्व खर्च आम्हाला करावा लागते. आम्हाला तर कधी कधी <clears throat> आमचे प्लेअर विमानांना पाठवावं लागते आणि हा खर्च झेपत नाही, मग कुस्तीगीर कसा तयार होईल? मी आपल्याला विनंती करतो, हे जे स्टेडियम आहे त्याचा आपण आता नूतनीकरणाचं उद्घाटन करणार आहे. साहेब, एक स्टेडियम आहे फक्त 12 कोटी रुपयात बांधला आहे. पहिल्यांदा 2 कोटी रुपये मिळाले. देवेंद्रजींनी 2019 मध्ये 5 कोटी रुपये दिले, पुन्हा 22 मध्ये 5 कोटी दिले. आज सुसज्ज या ठिकाणी स्टेडियम आला. क वर्ग नगर परिषद मध्ये महाराष्ट्रात कुठंच असा स्टेडियम नाही, ते या ठिकाणी आहे. आमचे योगेश दादा सांगत होते की येणाऱ्या काळात आपण इथं नॅशनलचे गेम घेतले पाहिजे, कारण आम्हाला नॅशनलचे गेम नॅशनलच्या कुस्त्या घेताना खूप अडचणी येतात. कारण आमच्यावर एक आम्हाला मान्यता जर मिळवायची असली, मान्यता जर बरोबर ठेवायची असली तर आम्हाला दरवर्षी नॅशनलचे गेम घ्यावंच लागते. ज्या प्रांतानं नॅशनलचे गेम घेतले नाही त्या प्रांताचं अफिलेशन काढून टाकते. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा आपण या 2-3 महिन्याच्या कार्यकालामध्ये योगेश जेव्हा आम्हाला तारीख देईन त्यावेळेस आपण या ठिकाणी नॅशनलचे टुर्नामेंट घेऊ. काल तर संदीप आप्पा असे म्हणत होते, योगेश संदीप आप्पा असे म्हणत होते का हे स्टेडियम पाय मी देशाच्या पातळीवर सर्व ठिकाणी खेळलो आहे, तुम्ही सुद्धा खेळले आहे, पण देशाच्या पातळीवर 100 देशातले कुस्तीगीर मी या ठिकाणी आणीन आणि जागतिक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी घेईल असं आश्वासन आम्हाला या ठिकाणी मिळालं आहे. साहेब, मी आपल्याला विनंती करतो की हे सर्व करत असताना फक्त आम्हाला राहायची सोय नाही आहे. म्हणजे कुस्तीगिराला जे राहायची सोय पाहिजे तसं बालेवाडीमध्ये आहे. आज आम्ही बालेवाडीमध्ये कुस्ती स्पर्धा घेतो म्हणलं तर 5 लाख रुपये आम्हाला भरावं लागते. आम्ही कुठून पैसा आणायचा? आम्ही हे फ्री देतो, परंतु या ठिकाणी राहण्याकरता 200 मल्लाला राहण्याकरता, खेळाडूला राहण्याकरता एक हॉस्टेल जर आम्हाला बांधून दिलं तर मी दाव्याने सांगतो महाराष्ट्राचे सर्व गेम कुस्तीचे आम्ही या ठिकाणी घेऊ. मी सर्वांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि साहेब, या ठिकाणी आपण आले ते एक थोडंसं नगरपालिकेचं आहे आमचा, आपण महसूल मंत्री आहे. आमचा पट्ट्याचा प्रश्न पुष्कळ दिवसापासून आहे, कारण पहिले आमचं सर्व झालं होतं, पण मागच्या आमदारांना ते पट्टे आमच्या गावातील जनतेला मिळू दिले नाही. पण आज आमचा हक्काचा.